हॅलो, तर गेस करा आज आपण कुठे निघालो? यस, आपण निघालेलो आहे म्हसवडच्या यात्रेमध्ये. तर पिलीपासून ही जवळच आहे म्हसवड हे गाव आणि आज त्या यात्रेचा शेवटचा दिवस, त्यामुळे आम्ही सगळे निघालो आहे. तसा तर सिजानचा मामा संध्याकाळी 4 नंतर क्रिकेट सोडून कुठंच आम्हाला नेत नाही. आजपर्यंतची त्याची हिस्ट्री आहे की तो फक्त क्रिकेट आणि क्रिकेटलाच जातो 4 नंतर. पण आज ह्या सगळ्या मुलांसाठी त्याने आजचा वेळ क्रिकेटला सोडून मुलांना द्यायचा निर्णय घेतला आणि आज तो आम्हाला म्हसवड यात्रेला घेऊन चालला आहे. तर आज मुलांची मज्जा होणार आहे. तर सिजानला तर एवढंच पाहिजे असते की त्या यात्रेत जेवढ्या काही ॲक्टिव्हिटी असेल त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये त्याला बसायचं असतं आणि त्याला तोच एन्जॉयमेंट असतो. तर दुरूनच गुलाल वगैरे रस्त्यावरून दिसत आहे आणि मोठमोठी पाळणे हवेत दिसत आहेत. तर आम्ही 5च्या सुमारास गेलतो, त्यामुळे जास्त गर्दी गोंधळ असं काही नव्हतं. अगदी निवांत असा आम्ही एन्जॉय केला. आणि या यात्रेचा लास्ट दिवस, मला वाटलं लास्ट दिवस म्हटल्यावर जास्त गर्दी असेल, पण असं काही नव्हतं. भांड्यापासूनच स्टार्ट झालं, भांड्याचे स्टॉल होते, नंतर न काही खायचे वगैरे स्टॉल होते. आम्ही काही घेतलं नाही किंवा खाल्लं नाही. भजी, जिलेबी हे यात्रेत खाण्यासारखे स्पेशल गोष्टी असतात आणि ते पिलीवच्या यात्रेत आम्ही खातो, पण इथं आम्हाला गडबड होती. हे बघा, गुलालात रथ वगैरे आहे, रथाचं देवाचं दर्शन सगळेजण घेत आहेत. तर अगदी असं नाविन्यपूर्ण वातावरण होतं यात्रेत. जशी यात्रा असते गावाकडची सेम तशीच यात्रा होती ही म्हसवडची पण. आणि मला हे यात्रेत असं जायला, फिरायला, तिथल्या गोष्टी बघायला आणि काही नवनवीन गोष्टी आलेल्या असतात ज्या की आपल्याला दुकानात पण सापडत नाही, त्या गोष्टी इथं एन्जॉय करायला मिळतात. हा चपल्याचा स्टॉल मला अतिशय आवडला, खूप आवडला आणि आम्ही इथून जवळजवळ 6 ते 7 जोड घेतले. एकदम नवीन स्टाईलचे चपला होता. पण शेजारचा रडारडीचा कार्यक्रम तिथं झाला की तुम्ही तुमचंच बघता, माझं काही एन्जॉयमेंटचं बघत नाही, त्यामुळं त्याला इथं घेऊन यावं लागलं. कारण त्याचा यात्रेतला एन्जॉयमेंट एवढाच असतो की त्याला सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये बसायचं असतं, सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायच्या असतात. मोठ्यांसारखं मोठ्या पाळणा, ब्रेक डान्स, तो सगळ्यामध्ये बसतो आणि त्याला खेळणी किंवा खाऊ काहीच पाहिजे नसतं, त्याला फक्त आणि फक्त ॲक्टिव्हिटीज पाहिजे असतात. ह्या बाबतीत तो कुणावर गेला आहे काही माहीत नाही, कारण मला प्रचंड भीती वाटते. मी कुठल्याही पाळण्यात, कुठल्याही ब्रेक डान्समध्ये कधीच बसत नाही, कारण मी जर त्यात बसले तर ते मला उचमायला होतं, मळमळायला होतं आणि माझा सगळा दिवस डोकं दुखण्यात आणि किरकिरीमध्ये निघून जातो. पण सेजानचं उलटं आहे बघा, हे मोठे मोठे असे काय म्हणतात त्याला चक्र वगैरे, त्यात तो बसत होता. ते इतकं डेंजर फिरत होतं आणि ते बघून मला खाली उभा राहून पण असं वाटत होतं की त्या माणसाला जाऊन सांगावं की बाबा बंद कर. हे ब्रेक डान्स आणि ते गोल गोल चक्री ते बघून खूप विचित्र वाटतं, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पण बसू शकता. मी लहानपणापासून कधीच बसले नाही, एकदा ट्राय केलं होतं पण मला खूप प्रचंड त्रास झाला. तर हा ब्रेक डान्स हे कुठून स्टार्ट होतं आणि कुठं संपतं हेच मला कळत नाही, तरी पण कसे बसतात देव जाणे. मला कोणी पैसे देऊन जरी बसायला सांगितलं तरी मी बसणार नाही, पण हा सिजानचा एन्जॉयमेंट असतो, त्याला ते बसायचंच असतंय आणि तो बसल्यानंतर पण मोठमोठ्यात हसत असतो, खिदळत असतो.
आणि हे बघा जम्पिंग. जम्पिंग त्याला इतकं आवडतं, प्रचंड आवडतं की तो कितींदा पण बसत असतो. आम्ही फक्त पाण्याच्या बाजूला उभा राहून फोटो काढू शकतो, पाण्यात बसू शकत नाही. तर अशी आमची यात्रा झाली. तुम्हाला कशी वाटली तर नक्की सांगा. Thank you.